मान्सून पूर्व पावसाने राज्यभरात धुमाकूळ घातला असून बळीराजा हवालदिल झालेला आहे. आजपासून पुढील 5 दिवस राज्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसणार असल्याचा अंदाज आहे. तर भारतीय हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार गुजरात आणि उत्तर कोकणच्या किनाऱ्यालगत अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहत आहेत. याचाच परिणाम म्हणून सध्या राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार पाऊस पडू शकतो. तर या दरम्यान ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. पुणे शहरात मुसळधार पाऊस झाला. पुणे शहराला हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आलाय. शिवाजीनगर, स्वारगेट, हडपसर आणि धायरी परिसरात जोरदार पाऊस झाला. जळगावात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे फळबागांसह मका आणि ज्वारीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शिर्डी शहरात अवकाळी पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे भाविकांची तारांबळ उडाली. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात जोरदार पाऊस झाला. विजेचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं जाफराबाद तालुक्यातील बोरगाव, बोरी, चिंचखेडा, येवता, जानेफळ, हिवरा आणि माहोरा या भागाला चांगलंच झोडपून काढलं. अकोला जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पावसानं हजेरी लावली. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला. अकोल्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अचानक आलेल्या पावसामुळे जठारपेठ चौकातील बाजारपेठेत एकच तारांबळ उडाली आहे. शिवराज दिवटेला मारहाण करणाऱ्या समाधान मुंडे आणि ऋषिकेश गिरीला देखील बेदम मारहाण झाली होती. यावेळी शिवराज दिवटे त्या ठिकाणी उपस्थित होता. याचाच राग मनात धरून शिवराज दिवटेला मारहाण झाल्याचं समोर आलंय. बीडच्या परळी येथील गित्ते आणि मुंडे या टोळीनं अगोदर देखील एका तरुणाला अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. शिवराज दिवटे याला मारहाण करणारे आरोपी समाधान मुंडे, आदित्य गित्ते आणि सचिन मुंडे यांना अटक करण्यात आली आहे. याच आरोपींनी परळी येथील योगीराज गित्ते या तरुणाला मारहाण केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. बीडच्या परळीतील टोकवाडी परिसरात शिवराज दिवटे या तरुणाला अमानुष मारहाण करण्यात आली होती. दरम्यान शिवराज दिवटेवर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी शिवराजची भेट घेत संवाद साधला. दोषींवर कारवाईची मागणी जरांगे यांनी केली. धनंजय मुंडे यांनी शिवराज दिवटे याची भेट घेत त्यांची विचारपूस केली आहे. तर दिवटे हे आमच्या कुटुंबातील सदस्यासारखा आहे असं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलं.
आता एक मोठी बातमी, केईएम रुग्णालयामध्ये संशयित कोरोना बाधित असलेल्या 2 रुग्णांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. संशयित कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू त्यांना असलेल्या सहव्याधीमुळे झाल्याचा केईएम रुग्णालयानं दावा केलाय. 58 वर्षीय महिलेचा कर्करोगामुळे आणि 13 वर्षीय मुलीचा मूत्रपिंडाच्या आजारानं मृत्यू झाल्याचं रुग्णालय प्रशासनाचं म्हणणं आहे. मात्र दोन्ही रुग्णांच्या मृत्यूपूर्वी केलेल्या चाचणीमध्ये हे रुग्ण कोरोनाबाधित असल्याचं स्पष्ट झालं होतं, तरी त्यांचा मृत्यू कोरोनामुळे झाला नसल्याचं केईएम रुग्णालयाच्या प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. भारतातील सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या 93 इतकी झालेली आहे. तर 28 एप्रिलनंतर वाढलेल्या कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये 58ने वाढ झाली आहे. कोरोनाबाधित रुग्णांची संख्या सिंगापूर आणि हाँगकाँगमध्ये देखील वाढली आहे. सिंगापूरमध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या मे महिन्यात पहिल्या आठवड्यात 28% वाढली, तर रुग्णसंख्या 14,200 वर पोहोचली आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांना प्रोटेस्ट कर्करोग झाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि याबाबतचं वृत्त रॉयटर्स या आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थेनं दिलंय. त्यांना गंभीर स्वरूपाचा कर्करोग झाल्याचं निदान करण्यात आलंय. राज्यात पहिल्यांदाच इयत्ता 11वीची प्रवेश प्रक्रिया केंद्रीय ऑनलाईन पद्धतीनं राबवण्यात येणार आहे. त्यासाठी राज्यभरातील 9294 कनिष्ठ महाविद्यालयांनी नोंदणी केली आहे. ऑनलाईन प्रवेशासाठी 21 मे पासून अर्ज करता येणार आहे. राज्यातील बाजार समित्यांमध्ये 36,000 कांद्याची क्विंटल झाली आहे. कांद्याला इतकी आवक खरं तर झाली आणि कांद्याला सरासरी 1200 रुपयांपर्यंत दर मिळाला आहे. राज्यातील बाजार समित्यांमध्ये गव्हाची आवक घटली आहे. दौंड बाजार समितीमध्ये 69 क्विंटल गव्हाची आवक झाली, तर या गव्हाला सरासरी 2700 रुपये दर मिळाला. भाजप नेते हाजी अराफत शेख यांच्या वाहनाचा पनवेलमध्ये अपघात झाला. या अपघातात त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे. अचानक ब्रेक मारल्यानं अपघात झाला असून त्यांच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दहिसरमध्ये 2 कुटुंबात झालेल्या तुफान हाणामारीमध्ये तिघांचा मृत्यू झाला. यात 5 जण गंभीर जखमी झाले, तर तिघांचा मृत्यू झाला. या प्रकरणी दोन्ही कुटुंबाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर आरोपी जखमी असल्यानं अटक करण्यात आलेली नाही. महिलांनी घरी बसल्या लघु उद्योग सुरू केला पाहिजे असा सल्ला मंत्री गुलाबराव पाटलांनी दिलाय. लाडक्या बहिणींचे 1500 रुपये येत असले तरी त्यासोबत पायाभूत व्यवसाय महिलांनी करावा असं ते म्हटले. पुण्यातील सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळीमधील नवीन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं.
मनमाड येवलासह परिसरात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. विजांच्या कडकडाटात मेघगर्जनेसह जोरदार पावसानं हजेरी लावली. सतत सातव्यांदा पावसानं हजेरी लावल्यानं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोलापुरातील टॉवेल कारखान्यातील दुर्घटनेबाबत पंतप्रधान मोदींनी दुःख व्यक्त केलंय. यावेळी मोदींकडून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये तर जखमींना 50,000 निधी देण्यात आलाय. शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी उबाठाच्या खासदारांना मिळायला हवी अशी मागणी संजय राऊतांनी केली होती. दरम्यान संजय राऊत यांची तिकडे आवश्यकता नाही, संजय राऊत अकलेचे काय तारे तोडतात हे सर्वांना माहीत आहे असा टोला गिरीश महाजन यांनी लगावलाय. प्रभादेवी पुलाच्या बांधकामात बाधित होणाऱ्या 19 इमारतींचा समूह पुनर्विकास करण्याचा निर्णय राज्य सरकारनं जाहीर केलाय. मात्र त्याबाबतचे कोणतेही लेखी आश्वासन देण्यात आलेलं नाही किंवा शासन निर्णय अद्याप प्रसिद्ध झालेला नाही आणि त्यामुळे सरकार फसवणूक करत असल्याचा आरोप करून आता 19 इमारतीतील प्रकल्प बाधित आक्रमक झालेत. येत्या आठवड्यात यासंबंधीचा शासन निर्णय प्रसिद्ध झाला नाही तर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा प्रकल्प बाधितांनी दिलाय. आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. मान्सून पूर्व पावसाने राज्यभरात धुमाकूळ घातला असून बळीराजा हवालदिल झालेला आहे. आजपासून पुढील 5 दिवस राज्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसणार असल्याचा अंदाज आहे. तर भारतीय हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार गुजरात आणि उत्तर कोकणच्या किनाऱ्यालगत अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहतायत. याचाच परिणाम म्हणून सध्या राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार पाऊस पडू शकतो. तर या दरम्यान ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. पुरंदरचे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या भेटीनंतर शरद पवारांनी अजित पवारांना फोन करत संवाद साधला. पुरंदरच्या विमानतळासंदर्भात माहिती देत प्रश्न मार्गी लावण्याची मागणी पवारांनी केली. तर मुख्यमंत्री फडणवीसांसोबत बोलणं न झाल्यामुळे दादांना फोन लावत शेतकऱ्यांची समस्या सांगितली. केंद्राच्या शिष्टमंडळात राष्ट्रवादीचा एकही खासदार नाहीये, यावर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शिष्टमंडळ हे देशाच्या वतीनं चालतं, पक्षाच्या वतीनं नाही, असं अजित पवार म्हटले. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांची भेट झाली. यावेळी लक्ष राहू द्या आमच्यावर असं म्हणत दादांनी हर्षवर्धन पाटलांशी मिश्किल संवाद साधला. ठाकरेंच्या शिवसेनेकडून कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुखपदी रोहिदास मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती करण्यात आली आहे. सरसंघचालक मोहन भागवत यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. भागवत यांच्या हस्ते साईबाबांची पाद्यपूजा करण्यात आली.
नागपूरमध्ये विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत शेतकरी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आणि मुख्यमंत्री फडणवीसांसह शिवराज सिंह चौहान यांनी देखील हजेरी लावली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या वाहनाला झालेल्या अपघाताच्या चौकशीची मागणी करण्यात आली आहे. तुपकरांचा अपघात म्हणजे घातपाताचा प्रयत्न होता का असा सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मृतांना श्रद्धांजली वाहिली असून मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. पुण्यात प्रकाश सोनकांबळे आणि अहमद शेख या दोघांनी एका व्यक्तीला मारहाण करत हातात कोयता घेऊन दहशत माजवली होती. या प्रकरणी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलिसांनी फरार आरोपींचा शोध घेऊन बिबवेवाडी परिसरातून त्यांची धिंड काढली. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणानंतर आता तुळजापूरमध्ये मटका बुक्कीचं रॅकेटचा पर्दाफाश झाला असून तुळजापुरात अवैधरित्या चालणाऱ्या मटका अड्ड्यावर पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी स्वतः जाऊन छापा टाकलाय आणि या प्रकरणी 33 जणांवर गुन्हा दाखल करत लाखोंचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. मुंबईत सरन्यायाधीश भूषण गवईंचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुंबई पोलीस कमिशनर आणि चीफ सेक्रेटरी अनुपस्थित होते. दरम्यान अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीवरून सरन्यायाधीश भूषण गवई यांनी नाराजी व्यक्त केली आहे. माजी मंत्री अमित देशमुख यांच्या साखर कारखान्याला हरित लवादानं 1 कोटी 13 लाखांचा दंड ठोठावलाय. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील शिवणी जामगा इथे अमित देशमुख यांचा साखर कारखाना आहे आणि कारखान्यातील राख आणि दूषित पाण्यामुळे परिसरातील शेतीचं आणि जमिनीचं नुकसान झालं, तसंच काही जनावरं दगावली होती. लोटे MIDCतील लासा सुपरजनिक कंपनीला भीषण आग लागली. कंपनीमध्ये झालेल्या स्फोटांमुळे 2 तासात संपूर्ण कंपनी जळून खाक झाली असून या आगीमध्ये कोट्यवधींचं नुकसान झालंय. अहमदाबादमध्ये तिरंगा रॅली पार पडली. भारतीय सैनिकांचा सन्मान करण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सहभाग घेतला होता. मालेगावात मंत्री दादा भुसे यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये सर्वधर्मीय नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. भाजपच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरात तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये आजी माजी मंत्र्यांसह माजी सैनिक आणि नागरिकांनी सहभाग घेतला. ऑपरेशन सिंधूच्या पराक्रमाला मानवंदना तसंच भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ पुण्यात तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेमध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. विक्रोळीमध्ये शिवसेनेच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात तिरंगा रॅली काढली आणि यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला.
वर्ध्याच्या देवळीमध्ये देखील भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ तिरंगा यात्रा काढण्यात आली. माजी खासदार रामदास तडस आणि आमदार राजेश बकाने यांनी देखील यात्रेमध्ये सहभाग घेतला. सीईटी कक्षाकडून पीसीबी गटाच्या घेण्यात आलेल्या परीक्षेतील प्रश्न, दिलेले पर्याय याबाबत विद्यार्थ्यांना त्यांच्या तक्रारी आणि हरकती 19 मे पासून नोंदवता येणार आहेत. त्यामुळे चुकीचा प्रश्न किंवा पर्याय याबाबत विद्यार्थ्यांची शंका दूर होण्यास मदत होणार आहे.